तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आपल्या चार बुकिंग कंप्लीट झालेत. पाचवी बुकिंग घेऊन आलो आहे आपण हिंजवडीमध्ये. तर बघूया, हिंजवडीमध्ये बुकिंग तर खूप वाजत आहेत. आता इकडनं तर आपल्याला बुकिंग भेटणार याला शंकाच नाही. नक्की कोणती ना कोणतरी बुकिंग मिळणारच इकडून. बघा, पस्तीस रुपयाची वाजते, हिंजवडीच आहे तो लोकल बुकिंग. तर आले आपलं आता राईट मारायचं आपल्याला. तर चला घेऊया राईट इथून. आणि लोकेशन पण आपलं जवळच आलेलं आहे, पण पुढं रस्ता बंद आहे वाटतं, अर्ध्यात गाडी थांबले. पाण्याच्या टँकर इकडं आतमध्ये खूप प्रमाणात असतात. पी जी आहेत सर्व, सर्व इंजिनियर लोक इकडं राहतात आतमध्ये. तर चला, आपल्याला मिळाले शहात्तर रुपयाची ओलाची एक बुकिंग मिळाली ॲडव्हान्समध्ये. आणि उबेरची कंप्लीट करूया आधी पहिली. बघूया उबेरचे किती होत आहेत. आपण P C M C metro स्टेशनवरून उबेरची बुकिंग घेऊन आलो आहे. तर झालेत एकशे सत्तेचाळीस रुपये उबेरचे. तर ओलाचं मॅप चालू झालं बघा लगेच. काय झालं याला, किती वेळ येतं आहे बिल? तर बुकिंग वाजताय तिकडं उबेरला भरपूर. काय होतं आहे, मॅपमध्ये आडवं येतं आहे. चल देवा, पस्तीस पस्तीस. चला ह्याला पिकअप करूया. Ola ओ टी पी टाकू फटाकन, बारा बावन्न. चला टाकलाय ओ टी पी. नेरेमध्ये आहे ड्रॉप, कोलते पाटील नेरे दत्तवाडी. किती उबेरच्या सारखे वाजतात बुकिंग. चार किलोमीटरची बुकिंग आहे, बारा मिनिट दाखवते. तर चला जाऊया आता कोलते पाटीलला. पस्तीसची वाजते. पस्तीस पस्तीस आलोय आपण कोलते पाटीलमध्ये. चला करूया कंप्लीट. ओलाची कंप्लीट करूया. झालेत सेवन्टी सिक्स. इथून पण आपल्याला बुकिंग मिळेल नक्कीच, कारण मोठ्या सोसायटी आहे तिकडं. इकडनं बुकिंग मिळतात, खूप वेळा बुकिंग नेलेले आहेत आपण इकडनं. तर आले, पेमेंट पण केले कस्टमरने ऑनलाईन. मिळाले आपल्याला दुसरी बुकिंग उबेरची, ओरो अवेन्यू. चला त्याला पण पिकअप करू. कस्टमरने थोडं हां सव्वीस एकसष्ट ओ टी पी टाकला आहे आणि गो ड्रॉप आहे यांचं गोदरेज सोसायटी गहुंजेच्या तिकडे आहे. तर चला किती किलोमीटरची बुकिंग आहे? नऊ किलोमीटर, बावीस मिनटाचा रस्ता आहे. तर चला जाऊया आता गहुंजे. आलोय आपण ड्रॉप लोकेशनवरती, करूया कंप्लीट. केले कंप्लीट. बघा किती दाखवलं आहे पेमेंट, वन ट्वेंटी टू. चला करूया कंप्लीट. चला इथून पण दुसरी मिळेल आपल्याला.
चला, इथून पण मिळाली आपल्याला बुकिंग. गोदरेजमधूनच बुकिंग मिळाली आपल्याला उबेरचीच. चला करूया पिकअप. चला, कुठं जायचं ह्यांना बघू. City pride school Ravet. तर चला स्टार्ट करूया लोकेशन. किती? चार पॉईंट नऊ, पाच किलोमीटरची बुकिंग आहे. पाच किलोमीटरचे आता किती देते बघूया uber आपल्याला. उबेरचा रेट कमीच आहे. आलोय लोकेशनवरती. चला, लाल सिम्बॉलपाशी आलोय आपण आता आणि करूया आता ह्याला पण कंप्लीट. किती दिले पाच किलोमीटरचे? सेवन्टी सेवन. चला, इकडनं काय मिळतंय का आता नवीन शोधात. मिळाले इकडनं पण आपल्याला बुकिंग उबेरचीच लोकल बुकिंग आहे. काहीतरी पस्तीस रुपयाची बुकिंग आहे वाटतं. चला, ओ टी पी टाकलाय, निघूया. रेणुका ग्लोरिया. चला बघूया हे किती किलोमीटर दाखवतंय. दीड किलोमीटर, वन पॉईंट सिक्स. तर आपण मागच्या साईडनं जाऊया जरा इकडनं, एस बी पाटील रोडने. इकडनं जास्त दाखवते, पण चला निघूया इकडनंच. चला, आलोय लोकेशनवरती, आता करूया कंप्लेट. लोकेशनच्या जवळच आलोय आपण आता. चला, या लाल सिम्बॉलपाशी आपल्याला जावं लागतंय, तिथंच लोकेशन आहे कस्टमरचं. तर चला पोचलोय आपण लाल सिम्बॉलजवळ. चला, ह्यांचं किती होणार? पस्तीसच होणार आहेत ह्यांचे. बघा पस्तीस रुपये. आणि दुसरी बुकिंग चला मिळते का बघूया. दुसरी बुकिंग, तर दुसरी बुकिंग मिळेलच आपल्याला. मिळाली ओलाची, पाईपलाईन रोड ब्रिजजवळून बुकिंग मिळाली आपल्याला, नवीन झालेला ब्रिज. तर चला पिकअप करूया आता कस्टमरला. चिंचवड गावातली काहीतरी बुकिंग आहे. अठ्ठ्याण्णव रुपये दाखवले होते. साडेपाच का सहा किलोमीटर, साडेपाच किलोमीटर होतं वाटतं, पाच का साडेपाच. टाकलाय ओ टी पी आता. आणि चला चिंचवड गाव रामकृष्ण मोरे नाट्यगृह. तर हे लोकेशन काहीतरी फिरून दाखवलं असं वाटतंय मला. ब्रिज आहे इथं, पुढून यू टर्न मारायला लागेल, पण हां साडेआठ किलोमीटर दाखवते, पण आपल्याला ह्या ब्रिजपासून मागं जाऊन ब्रिज खालून जावं लागेल, तरच कमी पडेल. हे साडेपाचचीच काहीतरी सहा पा पाच का साडेपाचची बुकिंग आहे. आलो आहे लोकेशनवरती, आता करूया कंप्लीट. चला नाईंटी एट रुपीज. आणि आता इथून बुकिंग कोणती मिळते का बघू. मिळणार इथून बुकिंग. तर चला झाले ओलाची कंप्लीट. आणि बघूया आता दुसरी कोणती आहे. तर मिळाली आपल्याला उबेरची बुकिंग. आकुर्डी चौक घेऊन आलो आपण आता आकुर्डी चौकात जय गणेश. तर जय गणेशला आता ड्रॉप करूया आकुर्डी चौकामध्ये. इथे झाले पंचावन्न रुपये. आणि चला बघूया आजचं अर्निंग किती झाले.
तर उबरला आपले झालेत बघा पाचशे पंच्याऐंशी रुपये आणि ओलाला झालेत, ओलाला अडीचशे रुपये झालेत. तर चला.